ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला करा आणि बेल बटन प्रेस करा सोलापूर शहरामध्ये विविध जाती धर्माचे लोक राहतात दादाव्याला आल्यानंतर आवर्जून सोलापूरचा उल्लेख मिनी भारत असा केलेला होता त्याचाच एक भाग म्हणून आम्ही दादासाहेबांना आठवण करून दिलं की दादासाहेब या ठिकाणी विविध जाती धर्माचे लोक राहतात त्यांच्यासाठी आपण तातडीनं कामासाठी किंवा विविध समाजासाठी आपण सांस्कृतिक मंदिरासाठी निधी उपलब्ध करून द्यावं जे विविध समाज दुर्लक्षित झालेले आहेत ज्या विविध समाज घटकांना न्याय देण्याची भूमिका आपण राज्यभर करत देशभर आपलं कामकाजाचं गवगवा चर्चा होत आहे आमच्या सोलापूरसाठी आपण न्याय देवा असं आम्ही एक निवेदन त्यांना दिलं बुधवारी सकाळी तेरा तारखेला आम्ही दादाना मंत्रालयामध्ये निवेदन दिलं त्याची अंमलबजावणी करणारा नेता मी स्वतः पाहिलं आणि अनुभव घेतलं तेरा तारखेला मी सकाळी दहा वाजता त्यांना निवेदन दिलं सोलापूरच्या समस्येबद्दल आणि कालच्या साधारण चौदा तारखेला सायंकाळी जिल्हाधिकारी महोदयांना आणि माननीय सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त यांना आम्ही जे निधीची मागणी केलेली होतं त्या निधीची पूर्तता तातडीनं मंजूर केलं असं प्रशासकीय आदेश त्यांना प्राप्त झाला त्या संदर्भातच ही आजची बैठक आयोजित केलेली आहे धर्माचे घटक या ठिकाणी राहतात आदरणीय दादासाहेबांना आम्ही साधारण जवळपास छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक समाज मंदिर बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी साधारण पन्नास लाख रुपयाचा निधी दादांनी मंजूर केला त्याच पद्धतीनं रेवे सिद्धेश्वर मंदिर या ठिकाणी त्या मंदिराला त्या मंदिर सिद्धेश्वर मंदिर परिसरासाठी रंग करणे विजापूर नाका परिसरामध्ये त्यातील विविध विकास कामे करणे त्यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर केला त्याच पद्धतीनं साहित्यरत्न लोकशाही राण्णाभाऊन साठे समाज मंदिर बांधणे व विविध विकास कामे करणे त्यासाठी पन्नास लाख रुपयाचे निधी केलं क्षेत्रीय समाज मंदिर बांधणे व विविध विकास कामे करणे त्या यासाठी पन्नास लाख रुपयाची निधीची तरतूद केलं त्याच पद्धतीनं राजमाता अहिल्यादेवी होळकर समाज मंदिर बांधणे व विविध विकासकामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाची निधीची तरतूद केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधणे व विविध विकासकामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाची तरतूद केली गवळी समाज सांस्कृतिक भवन बांधणे व विविध विकासकामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाची तरतूद दादांनी करून दिलेली आहे त्याच पद्धतीनं आधी मुनी मोची महाराज समाज मंदिर बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाचे निधी मंजूर केले श्री बसवेश्वर सांस्कृतिक भवन बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाचे निधी तरतूद केलेली आहे पद्मश्री समाजासाठी सांस्कृतिक भवन बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाची निधी तरतूद केलेली आहे मुस्लिम समाजासाठी सांस्कृतिक भवन बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाची तरतूद केलेली आहे ख्रिश्चन समाज बांधवांसाठी सांस्कृतिक भवन बांधणे व विविध कामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाचे निधी तरतूद केलेली आहे आणि मी ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो आहे त्या भागातील देखील एक दोन तीन समस्या मी दादांच्या निदर्शनास आणून दिलं होतं त्यासाठी देखील माझ्या लिमेवडी अंतर्गत भागामध्ये रस्त्यांसाठी सॉरी ड्रेनेज लाईनसाठी पंचवीस लाख रुपयाची तरतूद दादांनी केलेली आहे त्याच पद्धतीनं माझ्या प्रभाग बावीस अंतर्गत येणारा बुवा जो परिसर आहे त्या ठिकाणी पाण्याची तीव्र टंचाई आहे त्यासाठी देखील पंचवीस लाख रुपयाची निधी आदरणीय दादासाहेबांनी मंजूर केलं त्याच पद्धतीनं माझ्या भागातील दोन नंबर झोपडपट्टीचा जो, जो भाग परिसर आहे त्या ठिकाणी देखील पन्नास लाख रुपयाचं अंतर्गत रस्ते करण्यासाठी निधी साधारण जवळपास सात कोटी रुपयाचा निधी दादांनी तातडीनं बुधवारी सकाळी दहा वाजता मी निवेदन त्यांना दिलं आणि त्याने त्याचा प्रशासकीय मंजुरीचा आदेश कालच्या चौदा तारखेला सायंकाळी कलेक्टर ऑफिसला आणि महापालिकेच्या आयुक्तांना प्राप्त झाला थोडक्यात सांगायचा बाबा असा आहे की छत्रपती शाहू फुले आंबेडकर या विचारसरणीने चालणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्याचीच प्रचिती आणि काम करणारा नेता सक्षम नेता म्हणून ज्याची ओळख आहे तमाम राष्ट्र राज्यभर ओळख आहे तमाम देशभर ओळख आहे असा हा सक्षम काम करणारा केवळ आपण पाहिला असेल एखाद्या मराठी चित्रपटामध्ये अनिल कपूरचा चित्रपट आहे एक दिवसाचा मुख्यमंत्री तो काय करू शकतो ते त्या चित्रपटाच्या माध्यमातून आपण तमाम सोलापूरकरांनी अनुभव घेतलेला आहे मी प्रत्यक्षात त्या चित्रपटाची अनुभूती म्हणजे साधारण बुधवारच्या दिवशी मी सकाळी त्यांना निवेदन दिलं आणि गुरुवारी सायंकाळी त्या निधीची प्रत्यक्ष रूपात अंमलबजावणी करणारा नेता म्हणून आदरणीय अजितदादा नेतो अजितदादा पवार साहेबांकडे पाहिलं जातं आणि त्याचा प्रत्यक्ष रूपात कामा करण्याची अंमलबजावणी त्यांच्या माध्यमातून झालेली आहे त्यामुळे एक सोलापूरकर एक सोलापूरचा राष्ट्रवादीचा पक्षाचा एक कार्यकर्ता या नात्यानं ना, आदरणीय दादांचा आणि प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांचा दोघांचाही मी आभार व्यक्त करतो म्हणजे बारकाईनं सोलापूर शहरावर आदरणीय दादांचं प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांचं बारकाईने लक्ष्य आहे येणाऱ्या काळामध्ये देखील ज्या काही विविध समस्या राहणार आहेत आणि हा जो निधी वितरित केलेला आहे तो सोलापूर शहरामध्ये विविध ठिकाणी हा निधी वितरित करण्यात येणार आहे आणि जो काही उर्वरित प्रश्न आहेत त्या प्रश्नासंदर्भात देखील आम्ही आदरणीय दादासाहेबांना निवेदनाच्या जा माध्यमातून आणि समक्ष भेटीच्या माध्यमातून सांगणार आहोत